नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत स्वागत आहे. तर आज आपण एकदम अचूक अशी आणि पाकाने रसरशीत भरलेली बालुशाही बनवणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत कोणीही बनवू शकेल अशी आजची आपली रेसिपी आहे. मंडळी, सुरुवात करूयात रेसिपीला. येथे आपण दोन कप मैदा घेतलेला आहे. आता कोणताही गोड पदार्थ बनवायचा म्हटलं की त्याची चव ही बॅलन्स राहावी यासाठी थोडंसं मीठ आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच आपण एक चमचा खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. आता या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा जर पद्धतीने तुम्ही बालुशाही केली तर अजिबात चुकणार नाही आणि खाणारे सुद्धा म्हणतील की कशी बनवली. आता इथे आपण तूप घेतलेलं आहे, साधारण पाव वाटी तूप आहे. साधारण म्हटलं तरी आठ चमचे तूप आपल्याला येथे लागणार आहे. जे आपण खायचे चमचे असतात त्या चमच्याने आठ चमचे तूप इथे लागेल. आता या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप हे सगळ्या मैद्याला व्यवस्थित लागलं जावं अशा पद्धतीने. तर आता हा हे मिश्रण बनवून तयार आहे. आता यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. साधारण एक वाटी दही आपण यासाठी घेतलेला आहे, टाकूयात आणि व्यवस्थित आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. मळून घ्यायचं म्हणजे एकदम घसघस मळायचं नाही, फक्त मैदा जो आहे तो व्यवस्थित आपल्याला एकमेकाला जोडत राहायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या पिठाला एक जाळी तयार होते आणि व्यवस्थित बाइंडिंग येते. फक्त आपल्याला त्याला एकमेकाला जोडत राहायचं आहे, अजिबात प्रेशर द्यायचं नाही किंवा त्याला जास्त जोर लावून त्याला आपल्याला तिंबायचं नाही. अशा पद्धतीने एकमेकाला जोडत राहायचं आहे. कमी जर वाटलं, थोडंसं जर कोरडं आहे असं वाटत असेल तर मग थोडंसं दूध आपण त्यामध्ये टाकू शकतो. आणि अशा पद्धतीने आपण फक्त एकमेकाला जोडत असं त्याचा डो बनवून घेतलेला आहे. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण यासाठी लागणारी चाचणी तयार करून घेऊयात. येथे आपण दोन कप मैदा घेतलेला होता, तर दोन कप मैद्यासाठी अडीच कप साखर आपण येथे घेतलेली आहे. कोणत्याही भांड्याने घ्या किंवा मेजरमेंटनी जरी घेतलं तरी थोडीशी साखर आपल्याला त्यासाठी जास्त घ्यायची आहे. साधारण दोनसाठी अडीच आपण अशी साखर घेतलेली आहे. तर आता त्यासाठी पाणीही त्याचं अर्धं घ्यायचं आहे, म्हणजे अडीचचा अर्धा आपण सव्वा इतकं पाणी घेतलेलं आहे. सव्वा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायची आहे. चांगली उकळी यायला सुरुवात झाली की आता आपल्याला त्यामध्ये वेलदोड्या टाकून घ्यायच्या आहेत. तशा टाकू शकता किंवा पावडरही आपण आपल्या आवडीनुसार त्यामध्ये टाकू शकता. आपल्या बालुशाहीला चांगला असा रंग यावा यासाठी येथे मी फूड कलर टाकलेला आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. आता येथे पाक आपला चांगला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता ड्रॉप टाकल्यावर तो कुठेही हलत नाही आहे, एकाच जाग्यावर थांबतोय. अशा पद्धतीत आपली चाचणी असायला हवी. आता मंडळी याला साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला बालुशाही बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एक पंधरा मिनिटानंतर मस्तपैकी आपला डो बनवून तयार झालेला आहे. जाळीदार बनलेला आहे, आतमध्येपर्यंत जाळी पसरलेली आहे. अशा जर पद्धतीने जाळी बनली तर आपली बालुशाही एकदम मऊ आणि रस पिणारी होते. अशा पद्धतीने मंडळी आता एक थोडंसं याला आपण मळून घेऊयात. जास्त प्रेशर लावायचं नाही, फक्त हलक्या हाताने आपल्याला त्याला. आणि आता त्याचे उंडे छोटे छोटे करून घेऊयात आणि त्याचे बालुशाहीचा आकार देऊयात. अशा पद्धतीने मध्ये थोडंसं होल करायचं आहे आपल्याला, ज्यामुळे काय होतं की आतल्या बाजूनीही तेल जाऊन ती व्यवस्थित सगळ्या बाजूनी तळली जाते. यासाठी आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळ्या बालुशाही बनवून घेऊयात आणि तळायला सुरुवात करूयात. येथे आपण तेल घेतलेलं आहे. तेल एकदम मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे, म्हणजे बालुशाही तुम्ही बघू शकता टाकल्यावर सुद्धा एकदम तळून वर येत नाही, हलकी हलकी तळत ती वर यायला पाहिजे. वेळ जास्त लागतो परंतु एकदम चांगल्या पद्धतीने तिला आपल्याला तळू द्यायचं आहे. जर व्यवस्थित तळली नाही गेली तर आतून कच्ची राहते, पाक व्यवस्थित पीत नाही आणि काही दिवसातच ती खराब होऊन जाते. सो व्यवस्थित तळू द्या, चांगली ते तळून वर पोहत आली पाहिजे तशी आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. चांगला गोल्डन रंग येईपर्यंत लो फ्लेमवर मस्तपैकी तळून घ्या. आणि आता तिला आपल्याला काढून घ्यायचं आहे. मस्त रंग आलेला आहे. आता पाकामध्ये आपल्याला तिला सोडून द्यायचं आहे. टाकले की साधारण दोन दोन मिनिटे आपल्याला त्यांना दोन्ही बाजूनी भिजू द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की पाक टाकल्याबरोबरच तो आतमध्ये जिरपला जातोय अशा पद्धतीने. हे बघा, लगेच ती प्यायला सुरुवात करते. तर अशा पद्धतीने आपली ही एकदम पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी बालुशाही, जसे हलवाई बनवतात त्या पद्धतीनेच बनवलेली आहे. कधीही बनवू बघा, कधीही करा, अजिबात चुकणार नाही. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी दिसायला सुरुवात झालेली आहे आणि दोन कपाची इतकी आपली बालुशाही बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता आतमध्येपर्यंत हिने पाक पिलेला आहे, आतमध्येपर्यंत ओली झालेली आहे. सो मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आणखीन कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.